धनगर समाज बांधवांना एसटीमध्ये समावेश करणे व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी रास्ता रोको करण्यात आला आहे. धनगर एसटी आरक्षणासाठी पैठण तालुक्यातील बिडकीन, पिंपळवाडी, दावरवाडी ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी उपस्थित शारदाताई पांढरे, आमदार गोपीचंद पडळकर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सदस्य तथा समाजसेविका धनगर समाज आप्पासाहेब सोलाट, माजी पंचायत समिती सदस्य सोमनाथ दादा जाधव, ओबीसी नेते प्रकाश भाऊ दिलवाले, आप्पासाहेब भोंडे, धनगर समाज उन्नती महामंडळाध्यक्ष जिजाभाऊ मिसाळ, समाजसेवक धनगर समाज मोहनराव जानकर सर. तर रहाटगाव येथील वाघे मंडळी टाकळी धनगाव इसारवाडी वाहेगाव मुद्दलवाडी नारायणगाव कातपूर पिंपळवाडी राहुलनगर जायकवाडी वडवाळी वाघाडी पैठण चांगतपुरी हिरडपुरी व समस्त पैठण तालुक्यातील आलेले समाज बांधव यांनी MIDC police station कर्तव्यदक्ष अधिकारी API Jagdale यांनी यावेळी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.